हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता 7वी मराठी कविता 17वी थेंब आज हा पाण्याचा या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची Study with Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे कवयित्रीने असे का म्हटले असावे हे तुमच्या शब्दात लिहा. या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे या मोत्यांचा किंवा पाण्याचा संचय कर. या ठिकाणी कवयित्रीने असे का म्हटले असावे? तर या ठिकाणी याचं उत्तर येणारे मित्रांनो ते म्हणजे पावसातून धरणीवर येणारे पाणी अत्यंत मौल्यवान आहे. माणूस, पशुपक्षी व निसर्ग यांना जगण्यासाठी पाणी अत्यंत गरजेचे आहे. म्हणून आभाळातून बरसणाऱ्या या मोतीरूपी थेंबाचा संग्रह कर असे कवयित्रीने या ठिकाणी म्हटले आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे कवयित्रीने का म्हटले असावे? तर या ठिकाणी याचं उत्तर येणारे मित्रांनो ते म्हणजे माणूस सोन्या नाण्यांचा संचय करतो आणि बहुमोल पाणी मात्र वाया घालतो. सोन्याच्या घोटाने तहान शमत नाही. निसर्ग पाणी मातीमध्ये साठवतो व त्यातून मोत्यासारखे पीक येते. म्हणून निसर्गाला जे कळते ते माणसाला कळत नाही असे या ठिकाणी कवयित्रीने म्हटले आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, खाली दिलेल्या अर्थाच्या ओळी कवितेतून शोधून लिहा. या ठिकाणी पहिली ओळ दिलेली मित्रांनो ती म्हणजे आकाशातून पडणाऱ्या पावसाच्या थेंबाने धान्य पिकते. या ठिकाणी त्या अर्थाची ओळ येणारी मित्रांनो ती म्हणजे आभाळातील या मोत्याने मातीमधून पिकती मोती. चला मित्रांनो, पाहूया पुढील ओळ. या ठिकाणी पुढील ओळ दिलेली ती म्हणजे मनुष्य खणखणत वाजणाऱ्या नाण्यांचा तिजोरीत संग्रह करतो. या ठिकाणी ती ओळ येणारी मित्रांनो ती म्हणजे संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्याचा. चला मित्रांनो, पाहूया पुढील ओळ. निसर्गाचे मोल न जाणणे हे स्वतःला फसवण्यासारखे आहे. या ठिकाणी ती ओळ येणारी मित्रांनो ती म्हणजे कशाचा ऐसा वेडा चाळा स्वतःहून ठगण्याचा. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 3, संकल्पना स्पष्ट करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिली संकल्पना दिलेली आहे ती म्हणजे आभाळातील मोती. या ठिकाणी ही संकल्पना आपण स्पष्ट केलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की आभाळातून टपटपणाऱ्या पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे आणि पावसाचे थेंब मानवी जीवनासाठी मोत्या इतके बहुमोल आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील संकल्पना.
मातीतील मोती. या ठिकाणी ही संकल्पना स्पष्ट करायची ठरली मित्रांनो तर पावसामुळे शेतात धान्य पिकते आणि त्यामुळे माणसांची भूक भागते आणि पिकांच्या या दाण्यांना मातीमधले मोती असे या ठिकाणी म्हटले आहे किंवा उपमा दिलेली आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील संकल्पना मोत्यांचा संचय. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे पावसाच्या थेंबांना मोती म्हटले आहे. या मोत्याचा संग्रह करा असे सुचवले आहे, कारण पाणी हे जीवनावश्यक आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील संकल्पना बहुमोल थेंब. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे पावसाच्या सरीतून येणारे पाण्याचे थेंब माणसाला व सृष्टीला जगवतात आणि म्हणून त्यांना बहुमोल म्हणजे अत्यंत मोलाचे या ठिकाणी म्हटले आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, खालील दिलेल्या ओळीतील विचार सांगा. या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिली ओळ दिलेली ती म्हणजे तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आबाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. या ठिकाणी या ओळीचा जर विचार सांगायचा ठरला मित्रांनो तर या ठिकाणी लक्षात घ्यायचे की माणूस सोन्या नाण्याचा संग्रह करतो पण सोन्याचा घोट माणसाची तहान शमवू शकत नाही, म्हणजेच भागवू शकत नाही. तर पाणी हे संजीवन आहे किंवा संजीवनी आहे, सोन्या नाण्यांपेक्षा ते अमूल्य आहे. आभाळातून येणारा हा पाण्याचा थेंब आज बहुमोलाचा आहे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 5, माणसाने निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा या वाक्याचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे निसर्ग माणसाला भरभरून मदत करतो पण माणूस निसर्गाची कदर करीत नाही. या उलट वारेमाप जंगलतोड, जलप्रदूषण, वायू प्रदूषण यांसारखे गुन्हे करतो. निसर्गाकडे दुर्लक्ष करून त्याला फसवलं तर माणूस वाचणार नाही. म्हणजेच निसर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा, त्यासाठी पर्यावरणाचे रक्षण व संवर्धन हे करायला हवे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक 6, फरक स्पष्ट करून तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी बघा मित्रांनो, तो तक्ता आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे माणसाचे धन आणि निसर्गाचे धन. या ठिकाणी बघा, पहिला मुद्दा आहे ते म्हणजे माणसाचे जे काही धन आहे ते कोणते आहे, तर माणसाचे जे काही धन आहे मित्रांनो हे सोने चांदी आहे आणि निसर्गाचे जे काही धन आहे मित्रांनो हे आहे शेतातील पीक. त्यानंतर मित्रांनो, माणसाचे हे जे काही धन आहे सोने चांदी हे माणूस कुठे ठेवतो, तर या ठिकाणी लक्षात घ्यायचे की माणसाचे जे काही धन आहे सोने आणि चांदी हे माणूस तिजोरीमध्ये ठेवतो, तर निसर्ग शेतातील जे काही पीक आहे हे घरात ठेवतो. चला मित्रांनो, पाहूया यांचा उपयोग. या ठिकाणी बघा, माणसाचे जे काही धन आहे याचा उपयोग वस्तू विकत घेण्यासाठी होतो, तर निसर्गाचे जे काही धन आहे याचा उपयोग माणसाला जगवणे होते. म्हणजे शेतीच्या पिकावर आज माणूस हा जगतोय. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा कवितेचा स्वाध्याय होता थेंब आज हा पाण्याचा या कवितेचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Thanks for watching this video friends.